विशाल बनकर सोलापूर, अंतिम तिसरा पुकार.
पोलीस, पोलीस, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
आले आले. हे मर्दानी जंग आला मैदानी रंग. महाराष्ट्र केसरीचा जबरदस्त लढतींचा थरार. आयोजक लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेनं 67वी महाराष्ट्र केसरी ऐतिहासिक पावन नगरी अहिल्या नगरीमध्ये, अहिल्या नगरीमध्ये हा थरार.
माती आखाडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती
केंद्रीय मंत्री आदरणीय
साठी लढत होणार आहे. विशाल बनकर सोलापूर लाल पट्टीमध्ये चला.
नामदार मुरलीधर अण्णा मोहोळ, राज्याचे उपमुख्यमंत्री
सुहास गोडके गोंदिया निळ्या पट्टीमध्ये चला.
नामदार अजितदादा पवार, त्याचबरोबर मंत्री राम शिंदे साहेब, सगळे मॅट वरना सगळे बाजूला व्हा, सगळे कॅमेरामॅन मॅट पासून मॅटवर कोणी बसायचं नाही.
खाली खाली
कुस्ती सुरू करू नका.
खाली बस सगळे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोल बजरंग बली की
जय.
हे पहा, अतिशय प्रेक्षणीय आणि तुल्यबळ अशी लढत सुरू होते. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबले, दत्ता माने, सरपंच विवेक नायकाल.
पोलीस पोलीस स्क्रीनच्या बाजूला व्हा, स्क्रीन पासून बाजूला व्हायचंय.
सलामी भिडली. लाल कॉस्ट्यूम मध्ये कवा बिल्ला पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय, तर वाईल्ड कार्ड द्वारा निळ्या कॉस्ट्यूम मध्ये शिवराज राक्षे. खेमेची पकड, काय घडतंय का? सरपंचाचा इशारा, कुस्ती न्यूट्रल, मध्यावर चालू, शांतता राखा. स्वतः पृथ्वीराजचे वडील मार्गदर्शक म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत. डाक लावायचा प्रयत्न,
बाजूला झाला.
आणि
विजय विजय हो, विजय घोषित होऊ द्या. सगळे हलगे, ए हलगे हलगे हलगे, हलगे वाले.
महाराष्ट्राला मिळणार नवा महाराष्ट्र केसरी
गुंडे सर, गुंडे सर, गुंडे सर,
निर्णायक झालेली कुस्ती प्रेक्षकांचा
निकाल द्या. चला रेफरी.
कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया जगताप यांना विनंती करतो.
विशाल बनकर सोलापूर आपल्यासाठी दुसरा पुकार.
हॅलो हॅलो,
सोलापूर टीम मॅनेजर पहलवान उपलब्ध होत नाही. विशाल बनकर सोलापूर आपल्यासाठी दुसरा पुकार.
आमदार संग्राम भैया जगताप आले आले. उपस्थित मान्यवरांचं आपण maharashtra kesari 2025 या महाअंतिम सोहळ्यानिमित्त अर्थात थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार आहोत.
पंचांनी घेतलेला निर्णय, पंचांचा निर्णय अंतिम आहे.
सत्कार घेऊ
पंचांनी घेतलेला निर्णय आहे.
विशाल बनकर सोलापूर
पंचांनी घेतलेला निर्णय आहे, कृपया सहकार्य करावे.
तिसरा पुकार.
ज्या वेळेस तीन पंचांचं सहमत होतं त्यावेळेसच कुस्तीचा निकाल दिला जातो.
विशाल बनकर सोलापूर. विशाल बनकर सोलापूर अंतिम तिसरा पुकार.
पोलीस, पोलीस, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए, हो, बाहेर.
तिथे गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांच पदकाचा मानकरी.
ए बाबा, आपा,
सगळे पंचांनी बाहेर चला, सगळे खेळाडू बाहेर चला, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, एकही खेळाडू मैदानात थांबू नका, सगळे खेळाडू बाहेर चला.
तिथली गर्दी कमी करा.